नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्याची म्हणजेच पहा स्वप्रमाणपत्र करण्याची आजची पहा शेवटची तारीख होती, परंतु बऱ्याच पहा मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत, ज्याच्यामध्ये पहा मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल किंवा समजा बऱ्याच जणांना जे काही समजा डॉक्युमेंट्स वगैरे आहेत त्या बाबतीमध्ये पहा अडचणी आहेत. तर या काही सगळ्या समस्या आहेत, त्या सगळ्या समस्यांसाठीच या ठिकाणी वेळ लागणार आहे, समस्या सोडवण्यासाठी वेळ लागणार आहे आणि त्याच्यामुळे पहा जी मुदतवाढ आहे ही व्हावी अशी सगळ्यांची मागणी होती आणि पहा ही मुदतवाढ पहा फायनली आज झालेली आहे. तुम्हाला पहा सहा तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत पहा पवित्र पोर्टलला आपलं रजिस्ट्रेशन पहा करता येईल. म्हणजे ज्यांनी टेट दोन हजार पंचवीस पहा दिली तर यांनी सहा तारखेपर्यंत म्हणजे सहा जानेवारी सव्वीस पर्यंत पोर्टलला जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करायचंय आणि त्याच्यानंतर मग जो काय संपूर्ण फॉर्म वगैरे पहा फिलअप करायचा, म्हणजे तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे पहा, जी शेवटची स्टेप असणार आहे तर ही तुम्हाला आठ जानेवारीपर्यंत पहा करता येईल. म्हणजे या ठिकाणी बघा आज ही मुदत संपणार होती, परंतु याच्यामध्ये पहा आता डेट एक्सटेंड पहा झालेली आहे. त्याच्यामुळे तुमचा जर फॉर्म पहा राहिला असेल, ओ टी पी येत नसतील तर टेन्शन घेऊ नका, ओ टी पी हे तुम्हाला येतील. आता जास्त गडबड न करता तुमच्याकडे पहा जी काही सगळी कागदपत्र आहेत ती व्यवस्थित व्यवस्थित बघा, काही चुका पहा झालेल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करून घ्या. कारण पहा बरेच जणांनी आपले जे पदवीचे मेन विषय आहेत त्याच्यामध्ये पहा काही मिस्टेक केलेल्या आहेत. कारण बरेच जण काय करतायत की तुमचे पदवीचे मेन सब्जेक्ट नसताना सुद्धा पुढे तीन कॉलम दिलेत म्हणून पहा दुसऱ्या दोन ठिकाणी काय टाकायचं किंवा एक ठिकाणी काय टाकायचं म्हणून पहा कोणतेही ऑप्शनल सब्जेक्ट आपण टाकून देतो किंवा आपण त्याला गौण विषय टाकून देतो. लक्षात घ्या की तुम्ही गौण विषय टाकून दिले याचा अर्थ तुम्हाला त्याचे पसंतीक्रम येतील, पसंतीक्रम तुम्हाला येतील, परंतु त्याचा तुम्हाला कोणताच उपयोग होत नसतो. कारण जर तुमचे डिग्रीला तो मेन सब्जेक्ट नसेल तर लक्षात घ्या की तुम्हाला त्याच्यावर नोकरी दिली जात नाही. त्याच्यामुळे पहा चुकीचे विषय टाकू नका, चुकीची माहिती पहा भरू नका. बरेच जण या ठिकाणी चुकीची माहिती सुद्धा भरतात की चुकीची माहिती भरल्यानंतर काय होतं की तुम्हाला तेवढ्यापुरतं चांगलं वाटलं, परंतु ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, तुमची निवड होऊन सुद्धा त्यावेळेस तुम्हाला पहा रिजेक्शनला सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना आता काय प्रॉब्लेम आहेत, जसं की तुमचं एस सी बी सी होतं किंवा ई डब्ल्यू एस असेल तुमचं, तर तुम्हाला एस सी बी सी असेल किंवा ओबीसी असेल तर तुमच्याकडे एन सी एल नसेल तर तुम्ही ओपन फॉर्म भरला तर मग तुम्हाला एन सी एल काढायला अजून काही वेळ आहे, मग तुम्ही एन सी एल काढून घ्या, एन सी एल काढून तुम्ही ते अपलोड करा आणि कॅटेगरीमध्ये फॉर्म तुम्ही अनसर्टिफाय करून भरू शकता. तसेच बऱ्याच जणांना तुमचं डिजी लॉकरमध्ये सर्टिफिकेट आहे ते येत नाही, त्यासाठी तुम्ही प्रोसेस पा करत असाल तर ती प्रोसेस करा आणि मग तुम्हाला डिजी लॉकरला सर्टिफिकेट आलं की नंतर तुम्ही ते अपलोड करून तुमचा फॉर्म पा सर्टिफाय करू शकता. म्हणजे जर तुम्ही आता सर्टिफाय केला असेल तर तुम्हाला डिजी लॉकरला सर्टिफिकेट मिळालं की तुम्ही तुमचा फॉर्म अनसर्टिफाय करू शकता. आता अनसर्टिफाय करत असताना सुद्धा तुमच्या मनामध्ये काही पा शंका किंवा प्रश्न येतात की सर आम्ही पाठीमागे काही माहिती भरलेली होती आणि जर फॉर्म अनसर्टिफाय केला तर ती माहिती आमची जाईल का, किंवा आम्ही मिसमॅचचा प्रॉब्लेम काढून आणला होता तो परत जाईल का, परत आम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम काढावा लागेल का. लक्षात घ्या, तुम्ही एकदा मग मिसमॅचचा प्रॉब्लेम काढून आणला की तो कायमस्वरूपी राहतो. म्हणजे तुम्ही तो परत फक्त फॉर्म सर्टिफाय करून घ्यायचा आणि सर्टिफाय केला म्हणून तुमची ती माहिती जाईल असं काय होत नसतं. तर तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय केला की ज्या ठिकाणी तुम्हाला जी माहिती पा दुरुस्ती करायची, ज्या माहितीमध्ये तुम्हाला बदल करायचा तेवढ्याच माहितीमध्ये बदल करायचा, फॉर्म तुमचा व्यवस्थित सेव्ह करायचा आणि फॉर्म सेव्ह करून मग तुम्ही फॉर्म सर्टिफाय करायचा. तर अशा प्रकारची प्रोसेस असते. त्याच्यामुळे तुमच्या माहितीमध्ये चुका झाल्या असतील तर चुका व्यवस्थित एकदा व्यवस्थित समजून घ्या. आपला डिग्रीचा सर्टिफिकेट कोण कोणता आहे किंवा समजा डिग्रीचं विषय नेमका कोणता आहे, तुम्ही सगळी माहिती पा बरोबर भरलेली आहे का याची खात्री करा आणि मग त्याच्यानंतर तुमचा फॉर्म पा सर्टिफाय करा. त्याच्यामुळे हा एक तुम्हाला प्लस पॉईंट आहे की पुढे आता दिवस काही एक्सटेंड झाले आहेत. ओटीपीचा प्रॉब्लेम येतो शेवटच्या दिवसामध्ये, त्याच्यामुळे पण लवकरात लवकर आपण माहिती भरून घ्यायची. दोन तीन दिवस आधीच माहिती भरा आणि निश्चिंत राहा. म्हणजे काय होतं की शेवटी शेवटी बरेच आपण गडबड करतो आणि मग ओटीपी पा येणं न येणं या गोष्टी पा होतात आणि तुमच्याकडून चुका सुद्धा होण्याची शेवटच्या दिवसामध्ये पा शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे बघा ही एक महत्त्वाची अपडेट होती की तुम्हाला सहा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येईल आणि पुढे आठ तारखेपर्यंत तुमचा जो फॉर्म आहे तो भरून तर तो फॉर्म तुम्हाला पास सर्टिफाय करून घेता येणार आहे. पहा व्हिडिओ पास जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सीटेट संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन मिळवायचं असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आपले बॅच पण आहे, तर तुम्ही ती जॉईन करू शकता. यासाठी Rising Teacher नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला जाऊन जॉईन करून घ्या आणि तिथून तुम्ही बॅच जॉईन करा. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकता. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.